मामाने बांधलं, असं पॅक बांधलं मामाने, हात बांधले, पाय बांधले सोन्याचे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक चालू आहे. पूजाला आहे ना खोबऱ्याची खसखस घालून आमटी बनवली आणि त्यासोबत भेंडीची भाजी पण बनवते. भेंडीची भाजी थोडीशी कमी तिखटच बनवते, सिंपल पद्धतीमध्ये. पूजाला आहे ना मॅगी मसाला टाकून भेंडीची भाजी आवडते. तर कढईमध्ये मी लसूण, हिरवी मिरची बारीक कापून टाकली, जिरं आणि हिंग टाकला फोडणीला आणि त्यामध्ये आता कापलेली भेंडी टाकते. भेंड्या कापण्याआधी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि बाजूला पॅन ठेवलेला आहे. तर पॅनमध्ये पण राहुलला आहे ना अंडा भुर्जी करायची. सध्या थंडीचे दिवस चालू आहे तर अंडी खाणं चांगलंच असतं. आमच्या घरामध्ये नॉनव्हेज आम्ही काही करत नाही, पण राहुल जिमला जातो ना तर मग तो फक्त अंडी खातो, प्रोटीन वगैरे घेत असतो. तर म्हटलं त्याला भुर्जी बनवू एका साईडला आणि मस्त ही भेंडीची भाजी. आता यावरती ना झाकण ठेवून 5-1 मिनटं ना भेंडीला वाफ देते आणि त्यानंतर मग भुर्जीची तयारी करायची आहे. तर सध्या हे कांदा चॉपर खूप छान आहे, घाई गडबडीमध्ये मला खूप उपयोगी येतं. पटकन कांदे सोलून घेतले की लगेच त्यामध्ये टाकल्यानंतर बारीक होतं, म्हणजे आपलं काम पण पटपट होतं. बऱ्याच ताईंना आवडलं आणि मला पण खूप आवडलं. जास्त घाईच्या वेळेसच याचा वापर करते मी, नाहीतर मग कधी कधी सुरीने पण कांदा वगैरे कापून घेते थोडाफार लागला तर. पण कांदा आता भुर्जीला जास्त लागत होता ना, त्यामुळे मग मशीनमध्येच कापून घेतला. आणि आता भेंडी पण होत आलेली आहे, तर भेंडी संपूर्ण शिजल्यानंतर मग शेवटी ना मॅगी मसाला टाकायचा. खूप छान लागते मॅगी मसाला टाकून भेंडीची भाजी. भेंडी करताना बरेच जण त्यामध्ये बटाटा टाकतात, टोमॅटो टाकतात, तर मी काही बटाटा टोमॅटो वगैरे टाकला नाही, सिंपलच बनवली आहे. पूजाला जेवायला द्यायचे. 11-12 वाजत आलेले होते. रोजचा स्वयंपाक ह्याच टायमिंगला असतो माझा. आणि सध्या थंडी खूप वाढलेली आहे, हिवाळा सुरूच झालेला आहे, थंडी वाजते म्हणून मग मी स्वेटर घातलेलं आहे, त्यामुळे मग जरा बरं वाटतं. सध्या आता तर कामाचा लोड तर खूप वाढलेला आहे. लाडूच्या मसाल्याच्या ऑर्डर तर चालूच होत्या, त्याचसोबत लसूण चटणी ढोकळा पीठ पण आता सुरू झालेलं आहे आपलं, तर तेही बनवायचं असतं. त्यामुळे मग व्हिडिओ जरा उशिरा येत आहे माझे. आणि रात्री काही मला एडिटिंग व्हॉइसओव्हर करायला जमत नाही, कारण मी पूजाच्याच रूममध्ये झोपते तिच्यासोबत. तर बाळ रात्रीचं उठतं, मग त्याला घ्यावं लागतं. कधी कधी सकाळी पण त्यांचं दोघांचं पण सर्व काही आवरावं लागतं. त्यामुळे मग एडिटिंगला व्हॉइसओव्हरला इतका मला वेळ मिळत नाही. पण मग जसा मला वेळ मिळेल तशी मी एडिटिंग व्हॉइसओव्हर करून तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून शेअर करत असते.
त्यामुळे मग आपलं थोडंसं रुटीन मागे पुढेच झालेलं आहे. आता चॉप केलेला कांदा आहे ना पॅनमध्ये टाकला आणि चॉपर मशीनमध्ये आता अर्धा टोमॅटो पण थोडासा बारीक करून घेतला. अंडा भुर्जीमध्ये आहे ना टोमॅटो छान लागतो, तर कांदा टोमॅटो मीठ टाकून थोडासा परतवून घ्यायचा. कमी तेलामध्येच करते, राहुलला खूप जास्त तेलाच्या भाज्या चालत नाही, तर एकदम कमी तेल वापरते भुर्जीसाठी आणि अंडी जास्त वापरते. आता इथे मी 5 ते 6 हिरवी मिरची आहे ना त्या पण चॉपरमध्ये टाकून आहे ना थोड्याशा क्रश करून घेते. तर हे आगारो कंपनीचं चॉपर, कांदा चॉपर खरंच खूप छान आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या पण खूप छान मस्त अशा क्रश झालेल्या आहे. तर हे बघा मस्त झालेली आहे. कापण्यापेक्षा अशी क्रश करून घेतली ना मिरची तर पटकन होते. तर हे बघा अशा प्रकारे आता मी मस्त अंडा भुर्जी इथे बनवते पॅनमध्ये. तर या पॅनला आहे ना अंडी खूप जास्त चिटकत नाही म्हणून मग मी त्यामध्येच बनवते. आणि इकडे भेंडी पण झालेली आहे. आता पॅनमध्ये इथे थोडीशी हळद पावडर आणि धना पावडर टाकली. त्यानंतर हे सर्व काही छान परतलं आणि त्यामध्ये आता अंडी फोडून टाकायची आहे. भेंडीच्या भाजीतलाच चमचा मी ना इकडे पॅनमध्ये घेतलेला आहे, पण पुन्हा काय मी तो भेंडीच्या भाजीत टाकला नाही. बऱ्याच ताई म्हणतील की भेंडीची भाजी त्यानेच हलवली आणि अंडा भुर्जी पण त्यानेच करताय, तर चमचा मी नंतर भेंडीच्या भाजीत काही घातला नाही, त्यामुळे मग सांगते, कारण पूजा काही नॉनव्हेज खात नाही. तर मी हाच चमचा मग अंडा भुर्जीला ठेवला, वापरला आणि अशा प्रकारे मस्त ही अंडा भुर्जी झालेली आहे. चपात्या वगैरे करून घेतलेल्या होत्या आणि नंतर मग मी डायरेक्ट संध्याकाळी शेवया करायला घेतल्या. तर 4:30-5च्या टायमिंगला मी पूजाला थोडंफार काहीतरी खायला देत असते. तर तिला आज आहे ना मस्त गोड शेवयाची खीर खायची होती. तर इथे मी बारीक शेवई आणलेल्या होत्या, त्या थोड्याशा हाताने मोडून घेतल्या आणि ड्रायफ्रूट थोडेसे कुटून घेतले. आता इथे कढईमध्ये तुपामध्ये ड्रायफ्रूट थोडे तळून घेते क्रिस्पी होईपर्यंत आणि ते काढून घेते. तर मी शेवई आहे ना गोड करते, सुक्या करते कढईमध्ये आणि थोडीशी पातेल्यामध्ये ना शेवईची खीर पण करते. तर आम्हाला सर्वांना पण खायच्या होत्या शेवया, माझ्या मदतीला ज्या ताई येतात तर त्यांच्यासाठी पण बनवते. तर तुपामध्ये ना ह्या शेवई छान अशा मस्त थोड्याशा हलक्याशा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायच्या. तर याची पण रेसिपी मी टाकलेली आहे माझ्या चॅनलवरती आहे, पण म्हटलं चला परत एकदा तुम्हाला दाखवते. सध्या दुपारची सुद्धा थंडी खूप वाजते, तर थंडीमध्ये अशा गरम गरम गोड शेवया किंवा शेवयाची खीर खायला म्हणजे असं गरम गरम खायला छान वाटतं. तर आता इथे शेवई थोड्याशा गोल्डन रंगावर भाजून घेतल्या तुपामध्ये आणि यामध्ये दूध टाकायचं. तर दूध काही गरम नव्हतं, नॉर्मलच होतं. दूध टाकल्यानंतर शेवईला 5 मिनटं शिजू द्यायचं. आता यामध्ये चवीनुसार साखर पण टाकली, वेलची पूड असली तर तीही टाका, मी काही टाकले नाही.
तर मला जास्त काही वेलचीचा स्वाद आवडत नाही, त्यामुळे मी नाही टाकली. अशा प्रकारे ह्या शेवया आहे ना थोड्याशा मस्त शिजू द्यायच्या. आणि इकडे पूजासाठी मस्त पातेल्यामध्ये खीर बनवली होती. खीर पण मी अशाच प्रकारे तुपामध्ये शेवई भाजून दूध टाकलं, फक्त दूध जास्त टाकलं याला, बाकी सेम प्रोसेस आहे दोन्हींची पण. तर तिला जास्त सुकं वगैरे काही खायला द्यायचं नाही ना, म्हणून मग मी तिला पातळ अशी दुधामध्ये आहे ना शेवईची खीर केली आणि ड्रायफ्रूट वगैरे घातले. तर इकडे पण आमच्या गोड शेवया मस्त शिजताय, तर खूप छान लागतात.
मामाने बांधलं, असं पॅक बांधलं मामाने, हात बांधले, पाय बांधले सोन्याचे. त्याला ना मोकळे हात लागतात, त्याला असं बांधलेलं आवडत नाही. <laughs> बऱ्याच ताई म्हणतात बाळाला असं बांधून टाका, बाळाचे पप्पा पण म्हणतात बाळाला बांधून ठेवा. पूजाने असं बांधून ठेवलंय पॅक, पण बाळ रडतोय, बाळाला ना मोकळे हात लागतात. बरं बरं हात काढू आपण, छान थांब थांब काढते ग मै सोनूचे हात, मै सोनूचे हात काढते ग मै पिल्लूचे हात. थांब काढला पाय, हे बघ हे बघ हे बघ काढला. ओ ओ ओ हो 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 कोण ले बाला? अगो माझे सोनं बाल, अले माझे पिल्लू बाल, अले माझे शकुल, अले माझे चिमणा. लाईटे लाईटे वरती लाईटे. अगो बाया, नाही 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 नाही. हात मोकळे झाले ना पिल्लू, आता हात मोकळे केले तर शांत झालंय आमचं बाळ. इतकं भामटं बाळ आहे हा ना पिल्लू, तुला हात बांधील आवडत नाही हं सोन्या, त्याला पाय उडवायला आवडतात, हात तोंडात घालायला लागतो हा ना पिल्लू, हा म्हणून तुला हात बांधायला आवडत नाही ना. हं मोकळे मोकळे हात आवडतात. आता बघ बरं किती शांत झालं. पूजाने असं पॅक बांधलं होतं त्याला. <laughs> कॉल बाला, मम्माने असं पॅक बांधलं म्हणून तू ललत होतं, असे ललत होतं माझे सोनं. बोल बोल न न न न माझे सोन्या ना, गो माझे सोनं. कोण आवाज देते मला?
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. काल सर्वांना मी ढोकळा प्रीमिक्सचं पीठ तयार करून दाखवलं, पण माझ्याकडून आहे ना एक सांगायचं राहिलं. ढोकळा प्रीमिक्स करताना त्यामध्ये आपण काय काय पदार्थ टाकले हे तर मी आता तुम्हाला परत एकदा सांगते, कारण काही ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई यामध्ये सोडा टाकला नाही तुम्ही, तर सोडा टाकायचा असतो. मी सोडा पण टाकते खाण्याचा, तर टाटाचा सोडा वापरते मी. तुम्हाला दाखवते मी कोणता सोडा टाकते. तर मला आहे ना ते सांगायचं राहून गेलं, कारण खूप जास्त ऑर्डर आल्यामुळे ना मी पीठ पण सकाळी सकाळी पटकन रेडी केलं, थोडी काही गडबड झाली माझी आणि त्यामध्ये सोडा टाकायचा कॅमेऱ्यामध्ये स्किप झाला. तर त्या ढोकळा प्रीमिक्समध्ये ना सर्व काही टाकलेलं आहे, तुम्हाला काहीच टाकायचं नाहीये. फक्त करताना चिमूटभर हळद टाकायची आहे रंग येण्यासाठी, नाही टाकली तरीही चालेल, पण रंग येण्यासाठी स्वाद येण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि 2-3 चमचे तेल टाकायचंय, बाकी पाणी वगैरे टाकायचं आणि ढोकळा वाफेवरती होऊ द्यायचा आहे. आता यावरती मी व्हिडिओ पण केलेला आहे, ढोकळा रील पण बनवलेली मी, तुम्हाला तिथे सर्व काही डिटेलमध्ये बघायला मिळेल. किती मिनिटं वाफवायचा, कसा करायचा, फोडणीमध्ये काय काय टाकायचं, किती प्रमाणात टाकायचं, सर्व काही डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे मी. तर आता मी तुम्हाला आहे ना पुन्हा एकदा व्यवस्थित प्रमाण घेऊन सांगते. तर इथं मी 1 किलो हा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ घेताना असा मुठीमध्ये धरायचा आणि खाली सोडायचा. हाताला जर चिटकला नाही तर समजायचा तांदूळ जुना, आणि हाताला जर तांदूळ चिटकत असेल तर तांदूळ नवा समजायचा, घ्यायचा नाही. तर हे बघा अजिबात तांदूळ चिटकलेला नाही हाताला, एकदम असा जुना आहे. आणि जुना तांदूळ थोडासा काळपट दिसतो दिसायला, आणि नवीन तांदूळ थोडासा व्हाईट दिसतो, पांढरा शुभ्र दिसतो. एकदा भात करून बघायचा, भात चिकट झाला तर तांदूळ नवा समजायचा, भात जर मोकळा झाला तर जुना समजायचा. तर आता तुम्हाला तांदूळ समजलाच आहे कसा घ्यायचा. तर हा कोळपी कोलमचा तांदूळ घेतलेला आहे मी जुना. त्यानंतर आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ आहे ना कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्या, ओली किंवा सादळेल नरम घेऊ नका, याला ऊन द्यायचं, थोडीशी कडकडीत उन्हात ठेवायची. आणि चणा डाळ 1 किलो घेतलेली आहे, तांदूळ 1 किलो, चणा डाळ 1 किलो आणि 250 ग्रॅम नाही ही साखर आहे, तर ही 500 ग्रॅम साखर घ्यायची आहे. 250 ग्रॅम इथे सफेद उडदाची डाळ आहे. तर आता आपल्याला आहे ना हे सर्व काही मिक्स करायचं आहे. डाळी व तांदूळ आपल्याला हे चक्कीमधून दळून आणायचे. खूप जाडसर पण दळायचं नाही, खूप बारीक पण दळायचं नाही, नॉर्मल जे असतं ते पीठ दळून आणायचं आहे. आता इथे मी 500 ग्रॅम साखर घेतलेली आहे.
100 ग्रॅम सायट्रिक ॲसिड घ्यायचं, 100 ग्रॅम खाण्याचा सोडा. हा बघा, हा टाटाचा सोडा घेतलेला आहे मी. 1 किलोचं पॅकेट आहे हे, तर त्यातून 100 ग्रॅम काढून घेतलं. 100 ग्रॅम खायचा सोडा, 100 ग्रॅम सायट्रिक ॲसिड, 100 ग्रॅम बारीक मीठ, हे तिन्ही पण समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि साखरमध्ये टाकून मिक्स करून आपल्याला मिक्सरला याची पावडर करायची. तर आता हे मी सर्व काही एकत्र करते. मीठ टाकलं आणि खायचा सोडा पण आपल्याला 100 ग्रॅम घ्यायचा आहे. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, पावडर करायची याची. आणि हे चक्कीमधून दळून आणल्यानंतर ही पावडर घरीच करायची आहे आणि नंतर यामध्ये मिक्स करायची. अशा प्रकारे आपलं हे ढोकळ्याचं पीठ तयार होईल. हे चक्कीमध्ये द्यायचं नाही, हे घरीच मिक्सरला बारीक करायचं. तर आता तुम्हाला समजलं असेल प्रमाण. इथं मी 1 किलो तांदूळ, 1 किलो चणा डाळ आणि 250 ग्राम सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही याच्या निम्मही घेऊ शकता. जर तुम्हाला तांदूळ डाळ निम्म घ्यायचं असेल तर 500-500 ग्रॅम घ्या. आणि हे पण जे आपण साखर, सायट्रिक ॲसिड, मीठ, सोडा टाकलाय ना, हे त्याच्या निम्म घ्यायचं. मग 250 ग्रॅम साखर घ्या, 50-50 ग्रॅम बाकीचं घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी ढोकळा प्रीमिक्स तयार करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर आज तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये आता सांगितलंय मी. चला आता आम्हाला पीठ तयार करायचं आहे, खूप सारं पीठ तयार करायचं आहे, खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहे ढोकळा प्रीमिक्सच्या. तर जर कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. जायफळ सुंठ पावडर करायला घेतलेली आहे. मखाणे भाजताय. इकडे कोणता मसाला, मालवणी मसाला चालू आहे. खडे मसाले हे सर्व काही चाळून घ्यायचंय. इथे मालवणी मसाला बनवतोय आता आम्ही. मिरच्याही छान अशा सुकलेल्या आहे, मस्त वाळलेल्या आहे. हे बघा, लगेच तुटते. चला आता मसाला पण भाजायचं काम चालू आहे, लाडू पण बनवतोय, रोजचंच काम आहे आमचं. जर कोणाला अजूनही मसाला घ्यायचा असेल तर आपल्याकडे सर्व मसाले आहे. स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज टाका, तुम्हाला सर्व लिंक येईल, ती ओपन करा, तिथे भाव वगैरे सर्व काही समजेल. आणि आता कडक ऊन पडतंय ना, त्यामुळे उन्हात मिरच्या सुकायला टाकलेल्या आहे. भरपूर काम बाकी आहे. आता व्हिडिओ पण इथे संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.